जेवल्यानंतरही हाताचा सुगंध जाणार नाही एवढी चविष्ट आणि झणझणीत ही भाजी तयार होते. अगदी वासाने, याच्या सुवासानेच खावीशी वाटणारी आज शेवग्याची झणझणीत आपण गावरान पद्धतीने भाजी बनवणार आहोत. पाट्यावरती वाटण तयार करून ही भाजी आपण बनवणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, झटपट तयार होते. बोट चाटून पुसून खाल एवढी भन्नाट चवीची ही भाजी आज आपण बनवतोय. एकदम गावरान पद्धतीने आहे. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने एकदा ही रस्सा भाजी नक्की बनवून बघा. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत अप्रतिम लागते. दिसतानेच दिसत आहे किती छान अशी झालेली असेल. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी काही शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत आणि वरच्या ज्या शिरा असतात त्या बऱ्यापैकी जेवढ्या निघत असतील तेवढ्या मी काढून घेतलेल्या आहेत. शेवगा जास्त छोटा कट करायचा नाही, तर अशा मोठ्या काड्यामध्ये कट करून घ्यायचा आहे. बारीक कट केला तर जास्त शिजला जातो आणि खाताने देखील एकदम चोथा तयार होतो, त्यामुळे थोडासा मोठा कट करून घ्यायचा. त्यानंतर एका कढाईमध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलं, शेवग्याच्या शेंगा त्यामध्ये टाकून घेतल्या, अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता हा शेवगा आपल्याला 50% शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही. तर बघू शकता 50% ही शेवग्याची शेंग शिजलेली आहे. आता गॅस बंद केला आणि शेवग्याच्या शेंगा मी पाण्यातून काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपला वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटणामध्ये इथे मी खोबरं टाकलेलं आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकून एक खोबरं आपला खरपूस भाजून घ्यायचं आहे. जास्त काळं देखील करायचं नाही, तरी ते खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं भाजताना हा गॅस कमीच हवा. तर बघू शकता अशा प्रकारे आता खोबरं काढून घेऊयात. तर खोबरं काढून घेतलं. त्यानंतर इथे एक मीडियम साईजचा कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे, एकदम पातळमध्ये, त्यामुळे भाजल्या लवकर जाईल. तर कांदा यामध्ये टाकून घेतला. कांदा देखील छान असा आपला परतून घ्यायचा आहे. कांदा भाजताना इथे गॅस फुल केला तरी पण चालेल, कारण कांदा आपल्याला जास्त थोडासा काळसर ठेवायचा आहे. तर इथे कांद्यामध्ये तेल न टाकता कांदा आपल्या इथे भाजून घ्यायचा आहे. खूप चविष्ट ही भाजी तयार होते, एकदम झणझणीत मस्त. आणि कोणी पाहुणे वगैरे आले तरीही तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की बनवू शकता. तर इथे कांदा आपला भाजून झालेला आहे. अशा प्रकारे आपला हा कांदा हवा आहे. कांदा देखील मी इथे काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पुन्हा तव्यावरती एक चमचा भरून तीळ टाकून घेतलेले आहे, पांढरे तीळ. त्यानंतर एक चमचा भरून खसखस देखील टाकलेली आहे. खसखस आणि तिळेमुळे भाजीची चव ही खूपच चविष्ट तयार होते. त्यानंतर बघू शकता तेल न टाकता हे भाजून घ्यायचं. एकदम तवा तापलेला असल्यामुळे तडतड उडत आहे खसखस आणि तीळ. तर आता तीळ देखील आपले भाजून झालेले आहे, मस्त खरपूस वास सुटलेला आहे. तर आता काढून घ्यायचे.
इथे मी तीळ आणि खसखस काढून घेतलेली आहे. आता तव्यावरती आपल्याला थोडंसं आलं आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. तर आलं लसूण देखील आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत, त्यामुळे त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि चविष्ट ही भाजी तयार होते. तर एक 5 मिनिटभर आपण असंच ठेवणार आहोत. तर 5 मिनिटानंतर याला काढून घ्यायचं आणि मस्त पाट्यावर याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर मसाला वाटताना देखील याचा खूपच छान असा सुगंध येतो. मिक्सरमध्ये वाटताना वास याचा येत नाही, परंतु पाट्यावर वाट्यावरती वाटण वाटताना मस्त खसखस आणि तिळीचा तसेच खोबरं कांद्याचा सुगंध सुटलेला असतो. मसाला वाटल्यावर हाताचा वास खूप वेळापर्यंत तसाच राहतो. चला तर मग आता पाट्यावरती स्वच्छ धुवून घेतला आणि त्यावरती वाटण तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे खोबरं अगोदर आपण असं ठेचून घेणार आहोत, त्यानंतर सगळं वाटण अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. कारण खोबरं हे कडक असल्यामुळे लवकर वाटल्या जात नाही. वरवंटा असा उभा धरायचा आणि खोबरं आपल्या इथे ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. खूपच मस्त हे वाटण तयार होतं. खूपच खरपूस असा वास सुटलेला आहे घरभर. पाट्यावरचं वाटण खूपच टेस्टी आणि चविष्ट लागतं, त्यामुळे तुम्ही नक्कीच असा पाटा वरवंटा असेल तर नक्कीच वाटवा, नसेल तर काही हरकत नाही, आपल्या मिक्सरमध्ये देखील बारीक करून घ्यायचं. तरी ते मी थोडं थोडं पाणी घालून बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि खूपच सुगंध असा सुटलेला आहे. आता वाटण तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि भाजी आपल्या फोडणीला टाकायची आहे. तुम्ही देखील हा शेवगा या पद्धतीने बनवून बघा, खूपच भन्नाट चवीचा होतो, खूप टेस्टी बनतो. चला तर मग आता फोडणी तयार करून घेऊयात. कढाई पुन्हा गॅसवरती ठेवली, यामध्ये 2 ते 3 चमचे भरून मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्येच टाकून घ्यायची, त्यामुळे कोथिंबीरचा वास छान येतो मसाल्यामध्ये. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेतली, त्यानंतर लाल तिखट टाकून घेतलं 1 चमचा भरून. त्यानंतर गरम मसाला टाकून घेतला, कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे आणि अंबारी चटपटीत मसाला असतो तो देखील इथे मी टाकून घेतलेला आहे. आता एवढेच मसाले मी यामध्ये टाकून घेतले. त्यानंतर तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि जे वाटण तयार करून घेतलेलं होतं त्यातलं पाणी देखील आपण काढलेलं होतं पाट्याचं, ते न टाकता फक्त वाटण जे आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मसाला आणि तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर इथे कमी गॅस ठेवायचा आणि छान असं परतून घ्यायचं आहे. मस्त वाटण आपलं इथं परतून झालेलं आहे, बघू शकता. साईडने इथे तेल देखील सुटायला सुरुवात झालेली आहे, कारण आपण अगोदरच भाजून घेतल्यामुळे लवकर परतले गेलेलं आहे वाटण. तर आता यामध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत.
मस्त भाजीचा घरभर वास दरवळत आहे. खूपच भन्नाट हे वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर शेंगा देखील मी ते टाकून घेतले आणि छान अशा मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहे. परतून झाल्यावरती आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. भाकरीसोबत खाणार असाल तर रस्सा थोडासा पातळ हवा आणि चपातीसोबत खाणार असाल तर घट्टसर हवा, जास्त घट्ट देखील नाही पण मीडियममध्ये हवा. त्यानंतर जे वाटणाचं पाणी होतं ते देखील मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि अजून मी पाणी टाकून घेणार आहे. तर आता मिक्स करून घेतलेलं आहे पाण्यामध्ये देखील आणि अजून मी पाणी टाकून घेणार आहे यामध्ये, कारण भाजी आपल्याला अजून 50% आपण शेंगा शिजवलेल्या होत्या, तर आता आपल्याला फक्त 40% शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. जास्त गिचबीच करायच्या नाही तर मग खाताने त्या व्यवस्थित लागत नाही. तर मी अजून देखील पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अजून घट्टसर वाटली भाजी तर त्यामध्ये अजून पाणी अर्धा ग्लास मी टाकून घेतलेला आहे. तर अगदी सोपी आहे भाजी करायला, खूपच झटपट तयार होते. तर अजून पाणी टाकून घेतलं आणि आता आपल्याला कमी गॅस ठेवून भाजी छान अशी उकळून शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता उकळी फुटलेली आहे, मस्त तर्री आलेली आहे साईडने. अजून आपण 5 ते 6 मिनटं ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता यावरती झाकण ठेवायचे नाही, अशीच भाजी आपल्याला कमी गॅस ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता छान अशी उकळी फुटलेली आहे, छान कट आलेला आहे. आता भाजी थोडा वेळ शिजल्यानंतर मी गॅस बंद करून घेतलेला आहे. अप्रतिम भाजी झालेली आहे, बघू शकता एकदम वेगळ्या वाटणाची चविष्ट चवदार ही भाजी तयार झालेली आहे. तोंडाला चव नसेल तर या पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.